नमस्कार. या विशेष धर्मसत्संगात आपले हार्दिक स्वागत. सर्वप्रथम आपण श्री होलिका देवीचे श्रद्धापूर्वक स्मरण करूया.
सप्तहस्तां चतुःशृङ्गीं सप्तजिह्वां द्विशीर्षकां त्रिपदां हृष्टवदनां सुखासीनां शुचिस्मितां मेषारूढामग्निरूपां जिह्वाललनभीषणां तप्तकाञ्चनसङ्काशां होलिकां हृदि चिन्तये.
या श्लोकाचा अर्थ आहे, होलिका देवीला सात हात, चार शिंगे, सात जिभा, दोन मस्तके आणि तीन पाय आहेत. तिची मुखे आनंदी आहेत. ती सुखासनात बसली आहे. तिचे हास्य पवित्र आहे. ती मेषावर म्हणजे मेंढ्यावर आरूढ झाली आहे. ती साक्षात अग्निस्वरूप आहे. आत बाहेर करणाऱ्या तिच्या जिभा भयानक दिसत आहेत. ती तळपत्या सोन्याप्रमाणे तेजस्वी आहे. अशा या होलिका देवीचे मी माझ्या हृदयात ध्यान करतो. होळी म्हणजे अग्निदेवतेची पूजा करून त्या माध्यमातून तेजतत्व ग्रहण करून अग्निदेवतेविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. फाल्गुन पौर्णिमेला होळी साजरी केली जाते. भारताच्या विविध प्रांतात होळीला विविध नावे आहेत. उत्तर भारतात याला होरी किंवा दोला यात्रा असे म्हणतात. बंगालमध्ये दौला यात्रा म्हणून होळी साजरी करतात. गोवा आणि महाराष्ट्र या राज्यात या धार्मिक उत्सवाला शिमगा, होळी, हुताशनी महोत्सव किंवा होलिका दहन असे म्हणतात. दक्षिण भारतात याला कामदहन असे म्हणतात. होळी घरोघरी सण म्हणून साजरी केली जाते, तर अनेक जण एकत्र येऊन ती उत्सव म्हणूनही साजरी केली जाते. आता पाहूया होळीचा इतिहास.
भविष्योत्तर पुराणात एक कथा सांगितली आहे. ढुंढा नावाची राक्षसीण नगरातील मुलांना त्रास देत असे. तिचा प्रतिकार करण्यासाठी नारद मुनींनी सम्राट युधिष्ठिराला उपाय सांगितला. त्यांनी सांगितले की हे राजा, नगरातील सर्व लोकांना तू अभय दे, त्यामुळे ते आनंदित होतील. त्यांची मुले आनंदाने घराबाहेर पडू देत. लोकांनी एकत्र येऊन वाळलेली लाकडे आणि गोवऱ्या यांचा ढीग रचावा. रक्षोघ्न म्हणजे राक्षसांना नष्ट करणारे मंत्रोच्चार केले जात असताना तेथे अग्नी प्रज्वलित करावा. त्यानंतर सर्वांनी लहान मुलांप्रमाणे एकमेकांसंबंधी कोणतेही पूर्वग्रह न ठेवता आनंदाने आणि निशंकपणे बोलावे. त्यामुळे त्या पापी ढुंढा राक्षसिणीवर लोकांची दृष्टी न पडताच ती क्षीण म्हणजेच शक्तिहीन होईल. तेव्हापासून फाल्गुन पौर्णिमेला सर्व दुष्टशक्ती पळवून लावणारा आणि सर्व रोगांचे शमन करणारा होम करतात. हा होम म्हणजे होळी. यासाठी फाल्गुन पौर्णिमा या तिथीला विद्वानांनी होलिका असे म्हटले आहे. मराठीत या तिथीला होळी पौर्णिमा असे म्हणतात. होळीच्या इतिहासासंबंधी आणखी एक कथा आहे. एकदा भगवान शंकर समाधी अवस्थेत होते. त्यावेळी मदनाने म्हणजे कामदेवाने त्यांच्यावर बाण सोडून त्यांची समाधी भंग करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी शंकराने आपला तिसरा नेत्र उघडून त्याद्वारे अग्नी प्रक्षेपित केला आणि कामदेवाला जाळून टाकले. दक्षिण भारतातील लोक भगवान शंकराने केलेल्या या कामदेव दहनाप्रित्यर्थ हा उत्सव साजरा करतात. या दिवशी कामदेवाची प्रतिकृती करून तिचे दहन करतात. या सर्व कथा हे सांगतात की धर्माचा अधर्मावर विजय होतो. हा विजय आपण होळी म्हणून साजरा करतो. आता पाहूया शास्त्रानुसार होळी कशी साजरी करावी. यात प्रथम पाहूया होळीची रचना. सर्वसाधारणपणे ग्रामदेवतेच्या देवालयासमोर होळी करतात. हे शक्य नसल्यास दुसरी जागा निवडावी. ज्या जागेवर होळी करायची आहे ती जागा सूर्यास्तापूर्वी स्वच्छ करावी. त्यानंतर त्या जागेवर गाईचे शेण मिसळलेल्या पाण्याने सडा शिंपडावा.
होळी उभी करण्यासाठी निवडलेल्या जागेवर मध्यभागी ऊस उभा करावा. ऊसाऐवजी एरंड, नारळ किंवा सुपारीच्या झाडाचे खोडही वापरतात. ऊसाच्या चारही बाजूंना गाईच्या शेणापासून तयार केलेल्या गोवऱ्या आणि लाकडे यांची शंकूच्या आकारात म्हणजे वरच्या दिशेला निमुळती होत गेलेली रचना करावी. त्यानंतर होळीच्या भोवती रांगोळी काढावी. ही आहे होळीची शास्त्रानुसार रचना करण्याची पद्धत. आता पाहूया होळीच्या रचनेत गाईच्या शेणापासून बनवलेल्या गोवऱ्या वापरण्याचे कारण. गाईमध्ये ब्रह्मांडात असलेल्या सर्व देवतांची तत्वे आकर्षित करण्याची क्षमता सर्वात अधिक असते. त्यामुळे गाईचे शेण आणि त्यापासून बनवलेल्या गोवऱ्या यांमध्येही सर्व देवतांची तत्वे असतात. यासाठी होळीच्या रचनेमध्ये गाईच्या शेणापासून तयार केलेल्या गोवऱ्यांचा वापर करतात. आता पाहूया होळीचे पूजन. होळीचे पूजन करणाऱ्याने प्रथम आचमन करावे.
ॐ श्रीकेशवाय नमः.
त्यानंतर होळी पूजनाचा संकल्प करावा.
मम सपरिवारस्य
मम सपरिवारस्य
ढुंडाराक्षसी
ढुण्डाराक्षसी
प्रीतिद्वारा
प्रीतिद्वारा
तत्कर्तृक
तत्कर्तृक विविध
विविध बालजन
बालजन उपसर्ग
उपसर्ग अग्निबाधा उत्पातभय
अग्निबाधा उत्पातभय
परिहार
परिहार पूर्वकं तथा च
पूर्वकं तथा च कुलाभिवृद्ध्यर्थं
कुलाभिवृद्ध्यर्थं
श्रीहोलिकापूजनं
श्रीहोलिकापूजनं
करिष्ये.
करिष्ये.
त्यानंतर कलशाला गंध आणि फुले अर्पण करून प्रथम त्याचे पूजन करावे.
कलशाय नमः. सकलपूजार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि.
नंतर घंटेचे आणि शेवटी दीपपूजन करावे.
घण्टिकायै नमः. गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि. दीपदेवताभ्यो नमः. गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि.
त्यानंतर तुळशीच्या पानाने संभार प्रोक्षण करावे, म्हणजेच पूजा स्थळावर आणि पूजा साहित्यावर पाणी शिंपडावे. या कृतीद्वारे पूजा स्थळाची आणि पूजा साहित्याची शुद्धी केली जाते. त्यानंतर तुळशीच्या पानाने स्वतःवर पाणी शिंपडावे. या कृतीमुळे पूजकाच्या शरीराची शुद्धी होते. नंतर कापूर प्रज्वलित करावा. प्रज्वलित केलेला कापूर होळीत घालून होळी प्रज्वलित करावी.
दीपयाम्यद्य ते घोरां चितिं राक्षससत्तमे हिताय सर्वजगतां प्रीतये पार्वतीपतेः।
त्यानंतर होळीला उजव्या हाताच्या अनामिकेने म्हणजे करंगळीजवळच्या बोटाने गंध लावावे.
श्रीहोलिकायै नमः। चन्दनं समर्पयामि।
होळीला प्रथम हळद आणि नंतर कुंकू लावावे.
श्रीहोलिकायै नमः। हरिद्रां समर्पयामि। श्रीहोलिकायै नमः। कुङ्कुमं समर्पयामि।
होळीला फूल वाहावे.
श्रीहोलिकायै नमः। पुष्पं समर्पयामि।
त्यानंतर उदबत्तीने ओवाळावे.
श्रीहोलिकायै नमः। धूपं समर्पयामि।
त्यानंतर निरांजनाने ओवाळावे.
श्रीहोलिकायै नमः। दीपं समर्पयामि।
नंतर होळीला पुरणपोळीचा महानैवेद्य दाखवावा.
श्रीहोलिकायै नमः। नैवेद्यार्थे पुरतः स्थापित महानैवेद्यं निवेदयामि। ॐ प्राणाय स्वाहा। ॐ अपानाय स्वाहा। ॐ ब्रह्मणे स्वाहा।
नैवेद्य प्रज्वलित होळीत अर्पण करावा. यानंतर दूध आणि तूप एकत्र करून तुळशीच्या पानाने किंवा हाताने ते प्रज्वलित होळीवर प्रोक्षण करावे, म्हणजे शिंपडावे. होळीला तीन प्रदक्षिणा घालाव्यात. प्रदक्षिणा घालताना अग्नीची धग लागू नये म्हणून होळीपासून काही अंतर ठेवावे. त्यानंतर बोंबा माराव्यात.
बोंब मारणे म्हणजे मोठ्याने ओ असे ओरडत असताना तोंडावर तळहाताची पाठीमागील बाजू ठेवून ती मध्ये मध्ये तोंडावर मध्यम शक्तीने मारणे. होळी जळत आल्यावर गूळ आणि गव्हाचे पीठ म्हणजे कणिक यांपासून बनवलेल्या विंचवाच्या आकाराच्या पुऱ्या अग्नीमध्ये समर्पित कराव्यात.
गूढोद्भवान् वृश्चिकांस्तु गृहाण परमेश्वरी वृश्चिकोत्थान मे बाधा भवन्तु त्वत्प्रसादतः.
सर्वांनी मिळून अग्नीच्या भयापासून रक्षण व्हावे अशी प्रार्थना करावी. पूजेसाठी पुरोहित उपलब्ध होऊ न शकल्यास स्वतःच आचमन आणि संकल्प करून होळीला गंध, फूल, धूप, दीप आणि नैवेद्य हे पाच उपचार भावपूर्णरित्या अर्पण करावेत. आता पाहूया होळी प्रज्वलित केल्यानंतर होणारे सूक्ष्मातील परिणाम. महर्षी अध्यात्म विश्वविद्यालय आणि स्पिरिच्युअल सायन्स रिसर्च फाउंडेशनच्या काही साधकांना पंचज्ञानेंद्रिये, मन आणि बुद्धी यांच्या पलीकडील सूक्ष्म स्तरावरील सूत्रांचे ज्ञान होते. विशिष्ट कृती अथवा वस्तू यांच्या संदर्भात अशा प्रकारे स्पष्ट झालेली सूक्ष्म स्तरावरील सूत्रे चित्ररूपात प्रस्तुत केली जातात. हे चित्र सौ योयावाले, स्पिरिच्युअल सायन्स रिसर्च फाउंडेशन यांनी काढले आहे. देवता तत्वाचा प्रवाह होळी प्रज्वलित करताना मंत्रपठण आणि धार्मिक विधी केल्याने होळीकडे आकृष्ट होतो. देवता तत्वाचे वलय होळीमध्ये निर्माण होऊन ते कार्यरत होते. देवता तत्वाचे कण होळीमधून प्रक्षेपित होतात. चैतन्याचे वलय होळीमध्ये निर्माण होऊन त्यातून अनेक वलयांचे प्रक्षेपण होते. शक्तीचे वलय होळीमध्ये निर्माण होऊन ते कार्यरत होते. शक्तीच्या लहरी वलयातून प्रक्षेपित होतात. अग्नितत्वाचे वलय होळीमध्ये निर्माण होऊन ते कार्यरत होते. वातावरणातील त्रासदायक शक्ती दूर होतात.
या चित्रावरून होळीच्या पूजनाचे आध्यात्मिक स्तरावरील महत्त्व लक्षात येते. होलिका देवतेचे पूजन या भावाने होळी साजरी केल्याने वातावरण सात्विक बनते. आदर्श होलिकोत्सव या सत्संगाच्या पुढील भागात पाहूया होळी प्रज्वलित केल्यानंतर बोंब मारण्यामागील अध्यात्मशास्त्र, धुलिवंदनाची कृती, सार्वजनिक होळी साजरी करताना घ्यावयाची काळजी, होलिकोत्सवाच्या संबंधी सनातन संस्था, हिंदू जनजागृती समिती आणि समविचारी संघटना करत असलेले प्रबोधन आणि विविध प्रांतात साजरी केली जाणारी होळी. या सत्संगात सांगितलेली माहिती आणि साधनेसंबंधीचे मार्गदर्शन सनातन संस्थेने प्रकाशित केलेल्या ग्रंथांमध्ये उपलब्ध आहे. आदर्श होलिकोत्सव साजरा करा, ईश्वरी चैतन्याची अनुभूती घ्या आणि इतरांनाही घेण्यासाठी प्रवृत्त करा. श्री होलिका देवीच्या चरणी कृतज्ञतापूर्वक वंदन करून हा सत्संग येथे समाप्त करूया. सर्वांना होळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.